त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे.
नर्मदे हर.
गेल्या अकरा तारखेपासून श्री क्षेत्र ओंकारेश्वर येथून पायी परिक्रमेचा संकल्प घेऊन सर्व परिक्रमावासी महाराष्ट्रातून, विविध तालुक्यातून, गावातून, जिल्ह्यातून नव्हे जोग महाराज वारकरी शिक्षण संस्था येथील सर्व
चार चार ठाणा चार ठाणा चार ठाणा परभणी. हो जोग महाराज.
वारकरी शिक्षण संस्था जोग महाराज आळंदी देवाची तिथून आजी माजी सर्व विद्यार्थी, कीर्तनकार, प्रवचनकार, गायक, गुणीजन, संत महंत, साधू संतांच्या या नर्मदा मैयाच्या पायी परिक्रमेमध्ये
आळंदीला गेलोच नाही म्हणा. दोन शब्द.
भरपूर अनुभव जीवनामध्ये येतात. जीवनामध्ये आल्यानंतर जसं आपण आळंदी पंढरपूरची वारी करतो, त्र्यंबकची वारी करतो, शेगावची वारी करतो, आईसाहेब मुक्ताईंची वारी करतो, तर जीवनात एकदा येऊन माणसाने नर्मदा परिक्रमा ही जरूर करावी, एकदा तरी जरूर करावी आणि ती पायी करावी. काही लोक बसने करतात, काही लोक अर्धवटमध्ये गाडीवर बसून येतात. तर असं न करता पायी परिक्रमा करावी. साधू संतांनी ज्यावेळेस आपल्याला संकल्प दिला जातो गोमुख घाटावर, तर त्यावेळेस आपल्याला काही नियमावली सांगितली जाते. आपल्यासोबत दिलेला हा जो कमंडल आहे आणि हा जो व्यासदंड आहे, हे भगवान दत्तात्रेयांचं प्रतीक आहे. आणि सर्वात अगोदर ही नर्मदा परिक्रमा मार्कंडे ऋषींनी केली, त्यांच्यानंतर आद्यगुरु शंकराचार्यांनी केली. आजपर्यंत ती परंपरा जशीच्या तशी सनातन धर्माने टिकून ठेवली आहे. आपल्या वैद्यकीय सनातन प्रवाहामध्ये जे आपल्या हिंदू धर्माचे आधीव पुरुष आहेत, त्यांनी आतापर्यंत हिंदू धर्माचं जे द्योतक आहे, भागवत धर्माचा जो भगवत प्रसार आहे तो अविरतपणे चालू ठेवलेला आहे. पुढेही तो चालूच राहणार आहे. जोपर्यंत साधू संत परिक्रमा करतील, जोपर्यंत चंद्रसूर्य आहेत तोपर्यंत ही वारी चालतच राहणार आहे. पुढील प्रवासासाठी सर्व परिक्रमावासियांना खूप खूप शुभेच्छा. आता काही कालावधीमध्ये काही किलोमीटर अंतरावर विमलेश्वर या थळावर पोहोचणार आहेत. आज ज्या ठिकाणी आम्ही थांबलो आहेत सकाळची चहा प्रसादी घेण्यासाठी, हे गाव आहे आंबोली बुद्रुक रामनगर येथील राजूभाई काठावडिया. या आई महाराजजी, राजूभाई काठीवाडिया या सज्जनांनी आम्हाला या ठिकाणी चाय पाणीसाठी प्रसादीसाठी बोलवलं. त्यांचे खूप खूप धन्यवाद. माँ नर्मदा मैया आपकी सारी मनोकामना पूरी करे. आपके माता पिता एवं पति पत्नी बाल गोपाल सभी भाई रिश्तेदार सभी को सभी की मनोकामना पूरी हो, यही मैया जी से गुजारिश करते हैं. नर्मदे हर, नर्मदे हर,
नर्मदे हर.
नर्मदे हर.
जिंदगी भर.
नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.